भंडारा गोंदिया लोकसभा मतदारसंघातून भाजपची उमेदवारी खासदार सुनील मेंढे यांना पुन्हा मिळाली आहे. भाजपच्या नेत्यांनी पुन्हा माझ्यावर विश्वास दाखवल्यामुळे मेंढे यांनी भाजपच्या नेत्यांचे आभार मानले आहे. दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत सुनील मेंढे यांना भाजपच्या वतीने पहिल्यांदा उमेदवारी देण्यात आली होती. त्यावेळी ते जवळपास अडीच लक्ष मतांनी निवडून आले होते. तर मेंढे यांनी गेल्या पाच वर्षात केलेल्या कामांचा आढावा घेता भाजपने सुनील मेंढे यांना दोन हजार चोवीस मध्ये होऊ घातलेल्या लोकसभा निवडणुकीत पुन्हा उमेदवारी बहाल केली असून येणाऱ्या पाच वर्षात पुन्हा जनतेशी संपर्क साधून त्यांचे प्रश्न सोडविण्याचा प्रयत्न करणार असल्याचे खासदार सुनील मेंढे यांनी सांगितले आहे.
आनंद होतो आहे निश्चितच की मला दुसऱ्यांदा या लोकसभा क्षेत्राची प्रतिनिधित्व करण्याची संधी मिळेल आणि सर्व विशेषतः ज्येष्ठ नेते आमचे आणि या देशाचे लाडके पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदीजी, आदरणीय अमितभाई शहा, आदरणीय जे पी नड्डाजी, आदरणीय नितीनजी गडकरी आणि आमच्या महाराष्ट्राचे नेते, आमच्या सर्वांचे लाडके नेते ज्यांनी विशेष प्रेम मला दाखवलं असे आदरणीय देवेंद्र फडणवीसजी आणि आदरणीय बावनकुळे साहेब, या सर्वांचं मी आभार मानीन आणि त्यांनी जे माझ्यावरती विश्वास व्यक्त केला निश्चितपणे त्यांच्या विश्वासाला खरा उतरीन हा विश्वास त्यांनाही देतो आणि जनतेला सुद्धा हा विश्वास देतो की येणाऱ्या पाच वर्षामध्ये सतत आपल्या सर्वांशी संपर्क साधून या क्षेत्रासाठी जे जे शक्य होईल ते सर्व काम करण्याला मी मागे राहणार नाही, याबद्दल लोकांनाही आश्वस्त करतो आणि माझ्या कार्यकर्ते, माझे सगळे पदाधिकारी त्यांचे खूप खूप आभार ज्यांच्या भरोशावरती मला परत एकदा संधी मिळते आहे.